बातमी राजकीय वर्तुळातून. चंद्रशेखर बावनकुळे आशिष शेलारांच्या भेटीला गेलेत. बावनकुळे बांद्रा कार्यालयात पोहोचल्याची मोठी अपडेट सध्या समोर येते. त्यामुळे चंद्रशेखर बावनकुळे हे आशिष शेलारांच्या भेटीला गेले. मात्र या दोन्ही नेत्यांच्या भेटीमागचं नेमकं कारण काय हे सध्या स्पष्ट झालेलं नाहीये. हे कारण गुलदस्त्यात असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र मोठी अपडेट, चंद्रशेखर बावनकुळे हे आशिष शेलारांच्या भेटीला गेलेत. एकीकडे मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि एकनाथ खडसेंची भेट होते आणि त्यानंतर आता बावनकुळे हे आशिष शेलारांच्या भेटीला दाखल झालेत. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज दयाकर यांच्याकडून. मनोज, चंद्रशेखर बावनकुळे आशिष शेलारांच्या भेटीला गेले, काय अधिक अपडेट?
नक्कीच आपण बघितलं तर भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे आज मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांच्या भेटीसाठी गेलेले आहेत. आशिष शेलार यांच्या निवासस्थानी चंद्रशेखर बावनकुळे हे त्यांच्या भेटीसाठी गेलेले आहेत. अद्यापही भेटीचं कारण हे गुलदस्त्यात आहे, पण आपण बघितलं तर संघटनात्मक भेट असल्याची माहितीही मिळत आहे. आणि काल रात्री आपण बघितलं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची एकनाथ खडसे यांनी देखील भेट घेतलेली होती आणि दोघांमध्ये देखील चर्चा झाल्याची माहिती समोर येत आहे. आणि त्यानंतर आता बावनकुळे हे आशिष शेलार यांच्या भेटीसाठी गेलेले आहेत आणि त्यांची भेटी भेटीमध्ये कारण अद्याप स्पष्ट झालं नाहीये. आता थोड्याच वेळात ते माध्यमांशी देखील संवाद साधण्याची माहिती मिळत आहे, पण आपण बघितलं तर यांची भेट आता सुरू आहे.
नक्कीच, त्यामुळे बावनकुळे एकंदरीतच आता बांद्रा कार्यालयात पोहोचल्याचं पाहायला मिळतंय.
प्रज्ञा,
मात्र जसा आपण उल्लेख केला की भाजपची संघटनात्मक बैठकीसाठी हे दोन्ही नेते भेटलेत, या ठिकाणी भाजपचे आणखी कोणते मोठे नेते येण्याची शक्यता आहे?
अद्यापही दोघांचीच भेट समजली जाते. चंद्रशेखर बावनकुळे आता आशिष शेलार यांच्या भेटीसाठी गेलेले आहेत, पण काल रात्री आपण बघितलं मुख्यमंत्री आणि एकनाथ खडसे यांच्यामध्ये देखील चर्चा झाल्याची माहिती समोर येते आणि त्यामध्ये आपण कुठेतरी राजकीय त्यांची जी भेट होती अशी समजली जाते. पण या ठिकाणी आता चंद्रशेखर बावनकुळे हे आशिष शेलार यांच्या भेटीसाठी आले, अद्याप कोणते नेते या ठिकाणी येणार नाहीये. ही संघटनात्मक बैठकीसाठी ही भेट होती अशी समजली जात आहे.
नक्कीच, त्यामुळे एकंदरीतच आता बावनकुळे हे आशिष शेलारांच्या भेटीला गेले, त्यानंतर ते माध्यमांशी संवाद देखील साधतील. धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.